जो लाईव्हमध्ये चालू आहे. कसं वाटलं तुला इकडे?
मला खूप या दोन साड्या मला खूप छान आवडल्या आहेत.
सॉफ्ट आहेत का नाही?
एकदम बढिया.
आणि लाईट वेट आहेत?
बिलकुल, खूप छान. मी माझ्या आईसाठी एक घेते आहे आणि एक माझ्यासाठी घेते आहे.
<laughs>
तर मला हा कलर, दोन्ही कलर आणि वेटमुळे मला ही साडी खूप आवडली आहे आणि अंगावर पण खूप सुंदर बसेल.
ओके. Thank you dear, thank you.
खूप सुंदर आहे.
Thank you, thank you.
Thank you ताई.
<laughs> कलेक्शन आवडतं ना इथे?
खूप बढिया, एक नंबर कलेक्शन असतं, नेहमीच आवडतं.
<laughs> तू कुठून येतेस?
मी बदलापूरवरून येते.
अरे वा, बापरे. ताई, तुम्हाला कशा वाटल्या साड्या?
छानच आहे.
छान होत्या ना? तुम्ही मंडळाला घ्यायला आल्यात पंधरा साड्या ताई.
हो.
ठीक आहे, तर चला भेटूया रात्री साडेदहा वाजता तुमच्या बघा तक्षशिला, अ, तक्षशिला म्हणते आपल्या नारायणपेठ या सगळ्या तुमच्या बुकिंग होत आहेत कंटिन्यू, त्याची पॅकिंग चालू आहे मैत्रिणींनो. थोडंसं सहकार्य करायचं आहे. तुमच्या मेसेजला रिप्लाय मिळणार, शॉपवरही तशीच गर्दी असते आणि क- प्रत्येक मेसेजला रिप्लाय मिळणार आहे. पण खूप मैत्रिणी हल्ली खूप घाई करतात, मेसेजला रिप्लाय ताई देत नाहीत. तर शॉपवरही तसंच काम असतं, तेवढाच लोड असतो, तर थोडंसं समजून घ्यायचं आहे. तर चला बाय बाय, भेटूया रात्री साडेदहा वाजता. छान कलेक्शन असणार आहे. आजचा लाईव्ह मिस करायचा नाही आहे, शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. Bye bye.
तुला ह्या नाही आवडत ना प्लेन मधल्या? नाही, प्लेन मध्ये.